नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हिंदू शास्त्रामध्ये वर्णन केलं आहे की मुख्य दरवाजाच्या बाहेर लिंबू मिरची का टांगतात किंवा दुकानाच्या बाहेर, व्यापाराच्या ठिकाणी दुकानाच्या बाहेर लिंबू मिरची का टांगावी? कारण भगवान विष्णूंनी माता लक्ष्मी आणि त्यांची मोठी बहीण दरिद्रता देवी यांना वरदान दिलं आहे की तुम्ही या दोघी बहिणी भूमंडलावर रोजच, अगदी रोज भ्रमण करायला, पृथ्वीवर भ्रमण करायला रोज निघतील. तेव्हा ज्यांच्या घरात गोड पदार्थ बनलेले असतात, ज्या घरात लक्ष्मी गोड पदार्थ खाण्यासाठी लक्ष्मीजी प्रवेश करतात, ज्या घरामध्ये स्वच्छता असेल, ज्यांच्या मुख्य दरवाजावर, ज्या अंगणामध्ये त्यांच्या मुख्य दरवाजावर सडा टाकला असेल, रांगोळी केली असेल, दरवाजा सुशोभित केला असेल, सुंदर तोरण लावलं असेल, बाहेर दिवा लावला असेल प्रदोष समयी, अशा वेळी त्या माता लक्ष्मी फिरता फिरता त्या अशा घरामध्ये प्रवेश करतात ज्या घरामध्ये मग त्या घरामध्ये रोज पूजा पाठ, तंत्र, जोप जप, पूजा आरती होतात. आणि ज्या घरात स्वच्छता असते, ज्या घरामध्ये रोज ताजा स्वयंपाक होतो, ज्या घरात सर्व व्यक्ती एकमेकांशी आदर करून बोलतात, प्रेमाने बोलतात, कोणी मोठ्याने बोलत नाही, एकमेकांचा सन्मान करतात, सगळे प्रेमाने राहतात, अशा घरामध्ये माता लक्ष्मीजींना राहण्यास नक्की आवडतं आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करतात. म्हणून मग त्यांच्याबरोबर दरिद्रता देवी पण प्रवेश करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते की आपलं जेव्हा विवाह झाला होता तेव्हा आपलं ठरलं होतं की ज्या घरामध्ये मी लक्ष्मी प्रवेश करेल त्या घरामध्ये तू दरिद्रता राहू शकत नाही आणि ज्या घरामध्ये तू दरिद्रता राहशील त्या घरामध्ये मी येऊ शकत नाही, असं आपलं ठरलं होतं. म्हणून मला या घरामध्ये राहायचं आहे की या घरामध्ये खूप स्वच्छ आहे, गोडाचे पदार्थ आहेत, माताजींना गोड खूप आवडतं, माता लक्ष्मीजींना, म्हणून अशा घरामध्ये स्वच्छता आहे, वातावरण छान आहे, ज्या घरामध्ये रोज पूजा पाठ हवन होतात अशा घरामध्ये मी राहील, म्हणून तू या घरात राहू शकत नाही, असं म्हणून दरिद्रता देवी बाहेर निघून जाते. आणि या दोघी पुन्हा दुसरीकडे फिरता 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 पुन्हा पुढे दुसऱ्या घराकडे जातात. तेव्हा अशा घराजवळ थांबतात फिरता फिरता की ज्या घराच्या मुख्य बा दरवाजाच्या बाहेर खूप कचरा आहे, घाण आहे, सर्व अस्तव्यस्त आहे, स्वच्छता नाही आहे, मुख्य दरवाजावर कधी सडा रांगोळी नाही केली, दिवा नाही लावला आहे, अंधार आहे आणि त्या घरावर मग माता लक्ष्मी प्रवेश करत नाही, पण दरिद्रता देवी मग अशा घरामध्ये प्रवेश करते की त्या घरामध्ये अंधारात बसलेले असतात, त्या घरामध्ये घरातलं सामान सर्व अस्तव्यस्त असतं, घरातली लोकं संध्याकाळच्या वेळीस झोपलेले असतात, अंथरुण पडलेले असतात इकडे तिकडे, त्या घरात कधीच पूजापाठ होत नाही, देवाला कधी दिवा लावला जात नाही, त्या घरामध्ये उष्टी भांडी पडले पडून असतात, त्या घरात कधी ताजा स्वयंपाक होत नाही, त्या घरात सर्वजण मोठ्याने ओरडतात, जोरात बोलून एकमेकांची भांडण करतात, कोणी प्रेमाने बोलत नाही, अशा घरामध्ये मग जेव्हा दरिद्रता देवी घरात घुसते. आणि खरं एक गोष्ट सांगायची म्हणजे ज्या घरामध्ये लिंबू आणि मिरची फ्रीजमध्ये किंवा भांड्यात किंवा पिशवीत एकत्र असतात त्या घरामध्ये दरिद्रता देवी प्रवेश करते आणि त्या घरामध्ये नेहमी क्लेश होतात आणि अशा घरामध्ये मग कधीच सुख लाभत नाही. म्हणून लिंबू आणि मिरची कधीही एकत्र फ्रीजमध्ये किंवा पिशवीत घरात एका भांड्यात कधीही एकत्र ठेवू नये असं शास्त्रात लि-, म्हटलं आहे. म्हणून लिंबू आणि मिरची कधी एकत्र ठेवू नये आणि ते लिंबू मिरची एकत्र राहू शकत नाही. मग लिंबू आणि मिरची एकत्र कधी आणि कुठे राहू शकतात? म्हणून आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर जेव्हा लिंबू आणि मिरची बाहेर टांगतो तेव्हाच ते बाहेर दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडला ते एकत्र राहू शकतात. आणि दरिद्रता देवीला आंबट आणि तिखट खूप प्रिय आहे. म्हणून मग दरिद्रता देवी जेव्हा महालक्ष्मी देवी बरोबर येते, घरात भ्रमण करते, तेव्हा दरिद्रता देवी ते लिंबू आणि मिरची तिखट खाऊनच निघून जाते बाहेरून आणि ती कधीच घरात प्रवेश करत नाही. आणि मग फक्त घरात ज्या घरात चांगलं वातावरण आहे त्या घरात फक्त लक्ष्मी देवी प्रवेश करतात आणि त्या घरामध्ये ज्या घरात लक्ष्मी देवी प्रवेश करते तिथं सुख समृद्धीची भरभराट होते, ऐश्वर्य सुख समृद्धी ज्या लोकांना प्राप्त होते. म्हणून देवी लक्ष्मीला गोड आवडतं आणि त्या घरामध्ये सगळं सुख सोयी आनंद नांदू लागतो. म्हणून आपल्याला प्रत्येकाला वाटेल की प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मीनेच प्रवेश करावा. दरिद्रता देवी कोणालाच आवडत नाही आणि ती नको असते कोणालाही. म्हणून मुख्य दरवाजाच्या बाहेर लिंबू मिरची लावावी, कारण ती देवी तिथे खाऊनच बाहेरच्या बाहेर निघून जाते आणि मग म्हणते मला मध्ये यायचं काही काम नाही. तिला आंबट आणि तिखट आवडतं म्हणून ती खाऊन बाहेरूनच निघून जाते. आणि दरी महालक्ष्मी देवीला गोड आवडतं म्हणून आपण घरात गोडाचे पदार्थ ठेवावे, मिठाई ठेवावी, स्वच्छता ठेवावी, घरामध्ये रोज देवपूजा पाठ मंत्र स्तोत्र करावे, हे देवीला प्रिय आहे. म्हणून देवीला जे आवडतं ते महालक्ष्मी देवीला आवडतं तसं आपण जो रोज आपल्या नियमांमध्ये केलं तर प्रत्येकाच्या घरी महालक्ष्मी देवीच प्रवेश करेल. दरिद्रता देवी अशा घरात प्रवेश नाही करणार. आणि प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या घरात देवी लक्ष्मीनेच प्रवेश करावा आणि देवी लक्ष्मीने सदैव आपल्या घरात राहावं. म्हणून देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण पण हे उपाय करावे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल तर तुमच्यावर पण महालक्ष्मी देवीची कृपा नक्की होईल. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर देवी लक्ष्मी तुमच्या घरातही सदैव वास करेल, ही मी महालक्ष्मी देवीला प्रार्थना करेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.